एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट ड्रॉइंग एक्झामच्या सगळ्या क्वेश्चन पेपरच्या लेटेस्ट व्हिडिओ, त्याचप्रमाणे एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट ड्रॉइंग एक्झामचे सगळे युजफुल आणि इम्पॉर्टंट व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे माझे सगळे व्हिडिओ तुम्हाला लगेच खाली दिसतील. त्याचप्रमाणे मी जसजसे नवीन नवीन व्हिडिओ टाकेल ते देखील सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओमध्ये आपण एलिमेंटरी ग्रेड एक्झामचा fourth paper Plane Geometry and Lettering म्हणजेच कर्तव्य भूमिती व अक्षरलेखन याचा अतिशय लेटेस्ट आणि इम्पॉर्टंट असा क्वेश्चन पेपर पाहणार आहोत. त्यामध्ये भरपूर एक्झाम्पल्स, टिप्स आणि इन्फॉर्मेशन देखील पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा. या व्हिडिओमधून तुम्हाला एक्झामला पेपरमध्ये नेमके काय येणार आहे ते समजणार आहे. त्यापूर्वी काही थोडक्यात पण महत्त्वाच्या अशा इम्पॉर्टंट टिप्स मी तुम्हाला सांगते. जो ड्रॉइंग पेपर आहे, ॲन्सर शीट आहे, ते तुम्हाला एक्झामच्या सेंटरवरतीच मिळणार आहे. फक्त तुम्ही ड्रॉइंगचे मटेरियल घेऊन जायचे आहे. त्याचप्रमाणे जे ड्रॉइंगसाठीचे हॉल तिकीट आहे आणि स्कूलचे आयडेंटिटी कार्ड आहे ते तुम्ही आठवणीने बरोबर घेऊन जायचे आहे. एक्झामच्या आदल्या दिवशी तुम्ही तुमची बॅग भरून ठेवायची आहे. त्या बा बॅगमध्ये सर्व पेन्सिल शार्प करून, eraser, sharpener, palette, brush clean करून तुम्हाला लागणारे सगळे जे कलर्स आहेत, oil pastel, poster colours, water colours, जे कलर्स लागणार आहेत ते सगळे तुम्ही तुमच्या बॅगमध्ये भरून ठेवायचे आहेत. कंपास बॉक्स तुम्ही घेऊन जायची आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला थर्टी सेंटीमीटरची स्केल प्लॅस्टिकची लागणार आहे. दोन कॉटनची फडकी तुम्ही घेऊन जायची आहेत. इरेजर चांगल्या क्वालिटीचे तुम्ही घेऊन जायचे आहे. दोन भांडी तुम्हाला लागणार आहेत, एक ब्रश क्लीन करण्यासाठी आणि एक कलरिंग कलर मिक्सिंगसाठी. त्याचप्रमाणे एक व्हाईट कलरची पॅलेट तुम्ही घेऊन जा. जर तुमच्याकडे व्हाईट कलरची पॅलेट नसेल तर काचेची बशी तुम्ही कलर मिक्सिंगसाठी घेऊन जायची आहे. बॉटलमधील कलर जर सुकल्यासारखे वाटत असतील तर आदल्या रात्रीच त्याच्यामध्ये दोन चार पाण्याचे थेंब टाकून ठेवा, म्हणजे तुमचा कलर व्यवस्थित तयार होईल. त्याचप्रमाणे ब्रशमध्ये zero one three five twelve eight अशा नंबरचे राऊंड ब्रश तुम्ही वॉश देण्यासाठी घेऊन जा. त्याचप्रमाणे एक फ्लॅट ब्रश देखील तुम्ही घेऊन जा. तुम्ही टू बी एच बीच्या पेन्सिल घेऊन जा, झिरो पॉईंट फायची लीड पेन्सिल देखील बरोबर घेऊन जा. या व्हिडिओमधील सर्वात महत्त्वाची टीप अशी आहे की वॉटर कलरमध्ये व्हाईट कलरच्या तुम्ही दोन एक्स्ट्रा बॉटल घेऊन जायच्या आहेत, कारण व्हाईट कलर तुम्हाला जास्त प्रमाणात लागणार आहे. त्यामुळे आदल्या रात्रीच व्हाईट कलरच्या बॉटल तुम्ही आणून ठेवायच्या आहेत आणि बॅगमध्ये भरून ठेवायच्या आहेत. ही सगळी तयारी तुम्ही आदल्या दिवशीच करून ठेवायची आहे, कारण दुसऱ्या दिवशी सकाळी तुमचा पेपर लवकर असणार आहे आणि एक्झामच्या वेळी तुम्हाला अर्धा तास आधी सेंटरवरती पोहोचायचं आहे. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की ड्रॉइंग एक्झामच्या वेळी जे आपण नेहमी वापरतो ते रेग्युलर पॅड तुम्हाला चालणार नाही, कारण ड्रॉइंगचा पेपरची साईज मोठी असते, त्यामुळे ड्रॉइंगसाठी मोठं पॅड, ड्रॉइंगचं पॅड तुम्हाला लागणार आहे. ते तुम्ही नेलं तर व्यवस्थित तुम्हाला ड्रॉइंग काढता येणार आहे. त्याचप्रमाणे व्हिडिओ चालू असताना मी जे जे एक्झाम्पल्स तुम्हाला दाखवले आहेत त्याची तुम्ही प्रॅक्टिस करायची आहे. अशाच प्रकारचे भरपूर व्हिडिओज मी माझ्या चॅनलवरती याआधीच अपलोड केलेले आहेत आणि मी बरेचसे व्हिडिओ अपलोड करत आहे. ड्रॉइंग एक्झामच्या सगळ्या अपडेट्स, ड्रॉइंग एक्झामची रिझल्ट डेट, हे सगळे व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे चॅनलला जर सबस्क्राईब केला नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. आता आपण क्वेश्चन पेपरला सुरुवात करत आहोत. या प्रकारे तुम्हाला क्वेश्चन पेपर दिला जाईल. क्वेश्चन पेपर तुम्हाला इंग्लिश आणि मराठी या दोन लँग्वेजमध्ये मिळेल. हिंदी किंवा उर्दू मीडियमच्या मुलांसाठी देखील त्यांच्या लँग्वेजमधून पेपर त्यांना मिळेल. मी तुम्हाला आत्ता इंग्लिशमधून पेपर वाचून न दाखवता मराठीतून पेपर वाचून दाखवत आहे. सुरुवातीला कर्तव्य भूमिती आणि अक्षरलेखन म्हणजेच Plane Geometry and Letteringचा पेपर आहे. त्यामध्ये विभाग अ मध्ये पहा, मी तुम्हाला पेपर दाखवत आहे. हा पेपर जो आहे तो इथे इंग्लिशमधून दाखवला आहे आणि खाली पाहिल्यानंतर आपल्याला हा पेपर जो आहे तो मराठीमधून दिसत आहे. मी तुम्हाला मराठीतून व्यवस्थित समजावून सांगणार आहे. सुरुवातीला त्यांनी परीक्षार्थीसाठी सूचना दिल्या आहेत. एक नंबरमध्ये विभाग अ मधील कोणतेही चार प्रश्न सोडवा. ब मधील घनभूमिती व अक्षरलेखनाचे सर्व प्रश्न सोडवणे अनिवार्य आहे. आकृती रचनेच्या सर्व रेषा कायम ठेवाव्यात, पुसून टाकता कामा नये. म्हणजे पहा, तुम्ही जेव्हा जॉमेट्रीच्या काही फिगर काढणार आहात तेव्हा जेव्हा तुम्ही रफ फिगर काढता ती तुम्ही खोडायची नाही, ती पेपरवर तशीच ठेवायची आहे. रफ फिगर ठेवायची आहे, खोडून टाकायची नाही. आकृती काढताना नीटनेटकेपणा आणि काटेकोरपणा याकडे विशेष लक्ष दिले जावे. जी काही डायग्रॅम काढणार आहे ती तुम्ही अतिशय हलक्या हाता हाताने आधी काढायची आहे आणि नंतर त्याला तुम्ही डार्क करायचं आहे. म्हणजे इरेजरचा वापर अतिशय कमीत कमी करायचा आहे आणि व्यवस्थित काटेकोरपणे नावं वगैरे देऊन तुम्ही डायग्रॅम काढायची आहे. आवश्यक वाटल्यास कागदाच्या दोन्ही बाजूंचा पृष्ठभाग उपयोग करता येईल. जॉमेट्रीच्या पेपरला जर एक्झाम सोडवताना तुम्हाला दोन्ही बाजू वापरायच्या असतील तरी तुम्ही वाच वाचू वापरू शकता. आता सेक्शन अ मध्ये विभाग अ मध्ये कर्तव्य भूमिती म्हणजेच Plane Geometry मध्ये तुम्हाला असा प्रश्न येतो, कोणतेही चार प्रश्न सोडवा. एक, बाजू ए बी फाय सेंटीमीटर घेऊन त्यावर A B C D E असा नियमित पंचकोन काढा, असा प्रश्न तुम्हाला आला आहे. दोन नंबरला तुम्हाला रेषा ए बी एट सेंटीमीटर काढून त्या रेषेचे पाच समान भाग करा. तीन नंबरला पाया ए बी फाय सेंटीमीटर व पायालगतचे दोन कोन अनुक्रमे सिक्स्टी फाय डिग्री व सेवन्टी फाय डिग्री मापाचे घेऊन त्रिकोण काढा. त्याचप्रमाणे फोर्थ नंबरला angle A B C seventy degree तयार करा. कोन मापक न वापरता कंपासच्या साहाय्याने या कोनाचे दोन समान भाग करा. आणि पाच नंबरला चार सेंटीमीटर त्रिज्येच्या वर्तुळाचे सहा समान भाग करा. हे सगळे क्वेश्चन अतिशय सोपे आहेत. या जॉमेट्रीचे जे काही पोर्शन आहे तो सगळा माझ्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तुम्हाला टोटल ट्वेंटी क्वेश्चन आहेत आणि ट्वेंटी क्वेश्चन माझ्या चॅनलवरती मी अपलोड केलेले आहेत. ती व्हिडिओ तुम्ही जाऊन पाहू शकता. ही जी व्हिडिओ आहे आणि यातील जे फाय प्रश्न आहेत, क्वेश्चन आहेत, ते तुम्ही व्यवस्थित करून जायचे आहेत, कारण ते खूप इम्पॉर्टंट आहेत. याची प्रॅक्टिस तुम्ही घरी करून जायची आहे. त्याचप्रमाणे विभाग ब मध्ये म्हणजे सेक्शन बी मध्ये Lettering या पार्टमध्ये, अक्षरलेखन या पार्टमध्ये खालील सर्व प्रश्न सोडवणे अनिवार्य आहे असा प्रश्न आलेला आहे. यामध्ये तुम्हाला पतंग म्हणजे काईट हा शब्द तुम्हाला दिलेला आहे. पहा, इंग्लिश मीडियमच्या मुलांनी पतंग हा मराठीतून शब्द लिहून जरी ड्रॉइंग काढलं तरी काहीही हरकत नाही. पतंग मराठीत लिहून जरी Lettering केलं तरी काही हरकत नाही. आणि मराठी मीडियमच्या मुलांनी काईट असा शब्द इंग्लिशमधून लिहून जरी तुम्ही ड्रॉ केलं तरीसुद्धा चालणार आहे. दोन्ही मीडियमच्या मुलांना तुम्ही तुमच्या आवडीनुसार तो शब्द लिहिण्याचं स्वातंत्र्य आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला हवे असलेले कोणतेही कलर्स तुम्ही या ठिकाणी यूज करू शकता लेटरिंगसाठी, आणि जॉमेट्रीसाठी पेन्सिल तुम्ही वापरायची आहे. अशी सगळी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे आणि माझे सगळे जॉमेट्रीचे आणि लेटरिंगचे, एलिमेंटरी इंटरमिजिएटचे सगळे व्हिडिओज अतिशय बारीक विचार करून मी व्यवस्थितपणे चॅनलवरती अपलोड केले आहेत. ते तुम्ही जाऊन नक्की पहा. वेळ नसेल तर फास्ट स्पीड करून पहा. ही व्हिडिओ तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, हाईपचं बटन देखील दाबा. अशाच माझ्या नवीन नवीन व्हिडिओ येत राहणार आहेत. धन्यवाद.